ते मी तुम्हाला महानगरपालिकेत पण भेटली महानगरपालिकेमध्ये आपण आयुक्तांना भेटून वेगवेगळे नवीन विषय ठेवले आणि त्याचप्रमाणे काल मी सभागृहामध्ये एक महाराष्ट्रावरती काम केलेली महिला असल्यामुळे महाराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नांची मला जाणीव आहे आणि त्या जाणिवीमुळे मी आज सगळ्या माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याशी विषय बोलून या विषयावरती पुढे आपल्या माध्यमातून वाटचाल करत आहे विषय असा आहे की आपलं समाना माहिती की महाराष्ट्रामध्ये अनेक कोळीवाडे आहेत अनेक कोळीवाडे असताना ते आजही लाभी झालेले नाही आणि मग काय होतं गरजेपोटी घरं कोळीवाड्याची बनवल्यावर आता मुंबईचा कोळीवाडा असेल नवचे कोळीवाडे असतील आपल्याकडे दिव्यापासून बसून ते दिवाडापर्यंत आहे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मच्छीमार संघटना आहेत या कोळीवाड्याचे प्रश्न फार मोठे घर आहेत आणि यांच्या जागी नामी नसल्यामुळे कुटुंब वाढल्यामुळे आणि समुद्रकिनारा अनेक बांधकाम करताना परवानग्या लागतात या अशा अनेक अडचणीला तोंड द्यावं लागतं तो। ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज होते ज्यांनी महाराष्ट्राचं स्थापना केली हिंदू सर्वांचं स्थापन केलं ला। त्यावेळी सगळ्यात जास्त महत्त्व कोणाला होतं दादरी कोळी लोकांना होतं कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आरमार होतं हे संपूर्ण समुद्रकिनारीच त्या कोळी बांधवांच्या विश्वासावर असायचं आणि पूर्वीचा जर मूळ बघितला तर आग्रिकोळी हा भूमिपुत्र आहे मुंबई असेल नवी मुंबई असेल ठाणा असेल पालघर विरार असेल किंवा अलिबागपर्यंत असेल हा मूळचा आग्रिकोळी बांधव आज जर तुम्ही पाहिलं ते कोळीवाड्यामध्ये वेळोवेळी कारवाई केली जाते आता घर कुटुंब वाटली आणि कुटुंब वाढल्यामुळे घरं वाढली आणि घरं वाढल्यामुळे सतत अतिक्रमणाच्या नावाखाली का तिथे कारवाई केली जाते इतर ठिकाणी कुठल्या प्लॉटवरती बिल्डिंग बनल्या तर कारवाई केला जात नाही दुर्लक्ष होतं आणि पैसे दिल्यामुळे काही अधिकारी कारवाई करत नाही पण या लोकांवर सतत त्यांनी कारवाईचा एक ताणती तलवार असते आणि ती दूर होण्यासाठी काल मी आमचे नवनिर्वाचित अध्यक्ष राहुल नार्वेकरजींच्या दांदामध्ये मी बैठक केली त्यांच्याशी बोलली ती महाराष्ट्राचे एवढे कोळीवाड्या आहेत ते त्यांच्या नावे करून द्यावे त्यांना मी तसं पत्र दिलं आणि येणाऱ्या अधिवेशनमध्ये ते म्हणाले की मीटिंग घेऊ हा प्रश्न नक्कीच म्हणतातही सोडू आणि त्यांच्या इथे पण तीच परिस्थिती आहे त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री या राज्याचे देवेंद्रजी फडणवीस साहेब आमचे नेते त्यांनाही पत्र लिहिलं त्यांची चर्चा केली तेही बोलले अधिवेशनामध्ये आपण हा निर्णय करू आणि त्याच्यावर मार्ग काढून संबंधित अधिकाऱ्याची एक मोठी बैठक लावू आपण एक नंतर जी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्यांना पद्रभाव मी तसा केला आहे पण या दोघांची मी बोलली जाती मी त्यांची भेट झाली आणि त्यामुळे महाराष्ट्रातील कोळीवाडे ते त्यांच्या सरसकट नावी व्हावीसाठी माझा प्रयत्न सुरू आणि तो एका अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लागेल असं मला वाटतं त्याचप्रमाणे येत्या अधिवेशनामध्ये एक कायदा जसा यांच्यासाठी बनला तुमच्या बारवी लँसाठी मुलांना कॅबिनेटमध्ये बोर्डमध्ये मिटिंग होऊन तो कायदा तत्कालीन देवेंद्र फडणवीस त्यावेळी पण मुख्यमंत्री होते असले त्यांनी त्यांच्याशी चर्चा केली की या मुलांचा प्रश्न की आता मला ऐकतानी सांगितलं की मला बोर्डमध्ये ठराव झालेला पाहिजे मग आम्ही या मुलांना ग्रामस्थ मुलांना प्रकल्पग्रस्त मुलांना कायमस्वरूपी करू तर तो एक ठराव तिथे करून आणायचा आहे आणि बरेचसे प्रश्न आहेत ते येणाऱ्या अधिवेशनात वाढायला तर मिळणार नाही आम्हाला काही पण पत्रव्यवहार करू शकतो मिटिंग घेऊ शकतो पोलीस प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल या अनेक प्रकल्पाचं मी कामं हातात घेतलेलं आहे त्याच्यावर येणाऱ्या अधिवेशनामध्ये तिथे जशा बैठकी होतील किंवा चर्चा होतील त्यावेळेस मी आपल्या तिथून संपर्क साधतील किंवा माझे पिय संपर्क साधतील आणि आमदार हा काही बसून राहायला तो दुसऱ्या दिवसापासूनच कामाला लागले बऱ्याचशा बातम्या करतो चॅनलमध्ये ते आमदार कामाला लागले पण आम्ही तर ज्या दिवशी निवडणूक होतो त्यापासूनच कामाला लागतो पण काही काय होतो महिना दोन महिना पुढे कुणी आलं आणि कामाला लागलं तर लोकांना वाटतं खूप काम करतात घराघरात जातात पण आम्ही त्याच्या अगोदरच अनेक प्रश्न हे सोडवलेले असतात या विषयावर कोणाला काही बोलायचं आहे का एवढाच विषय त्यासाठी मी आपल्याशी अधिवेशनला जायच्या अगोदर मला चर्चा करावी म्हणून मी आपल्या सगळ्यांना बोलवलं इतके प्रश्न आहेत असं वाटत नाही जे आहेत ते आम्ही सोडूच पण एक विचार करते की महाराष्ट्रातले पण काही असे प्रश्न आहेत की जे मी सोडवू शकते ज्याच्या पाठपुरावा करून मी त्या प्रश्नांना न्याय देऊ शकते आणि आपल्याला माहिती आहे जेव्हा मी फ्री होल्डचा प्रश्न घेतला तर औरंगाबाद असेल नाशिक असेल जालना असेल आणि नवी मुंबई असेल जिथे जिथे शिकू आहे तिथला तिथला तो प्रश्न त्याला उपयोगी पडत होतात मग घरं कायमस्वरुतीची लक्षवेधी असेल किंवा फ्री होल्ड असेल तर मी नेहमी महाराष्ट्राला लक्षात ठेवलेलं आहे आणि काम करताना त्या पद्धतीने मी नेहमीच लक्षवेधी मांडलेलं आहे हा पहिलाच प्रश्न नाही आहे आपल्याला माहिती आहे सेल्फी ओढ करताना लक्ष्मीजीला दोन हजार पंधरामध्ये ते नरेंद्रजी होते त्यांनी तिथे योग्य तो चेअर काढलेला आहे पण लोकांनी त्या मार्गाला जाऊ नये म्हणून अशी अफवा पसरवली गेली की त्याचे पैसे जास्त लावले आहेत तो बरोबर नाही आहे आपण परत तो एकदा चेअर काढा वाचा त्याच्यावर अभ्यास करा तो जी आर व्यवस्थित दिलेला आहे तो घरांचं पण दिलेला आहे पण काम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक म्हणतो ना की त्याला काय बोलतात ते पसरवतो ना म्हणजे त्या पद्धतीने इथे जे, जे पसरवून कामं झालेली कामं कशी बंद करायची ही पद्धतच इथे जी सुरू आहे मला आपल्या लोकांची गरज होती कारण आपणच एक अशी असं माध्यम आहे की लोकांपर्यंत सत्य गोष्टी पोचू शकता पण कुठेतरी तुम्ही माझ्या मांडलेल्या सत्य सुद्धा त्या पोचू शकला नाही याचे मला कुठेतरी मनात एक दुःख आहे की पाच वर्ष केलेली दहा वर्ष केलेली कामं ती झाकून गेली आणि फक्त एकच काम वेगळ्या हो। पद्धतीनं झालं ठीक आहे असो रात घेईन बात घेईल पण हो। जे पण कामं आहेत ते मी महाराष्ट्र लेवलवरती माझे प्रश्न जो तुम्ही काढले तर महाराष्ट्राच्या छोट्या मुलांची चर्चा जे तुम्हाला माहिती नसेल मी एम एस सी असताना ती चर्चा ठेवली होती जी लहान बालकामगार काम, काम करतात पुढ्याच्या फॅक्टरीत तिथे टी व्ही होते हात जळे जातात स्फोट होतो अनेक लोकांकडे बालकामगार करायला तर तुम्हाला दिसणार नाही तर त्यावेळी उठवलेला मी जवळजवळ दोन हजार सात ते सातच्या दरम्यान आवाज असेल मजुरांची चर्चा असेल रोजगारांची चर्चा माझ्या जर तुम्ही चर्चा पाहिली अडीच तासाच्या तर महाराष्ट्राला अनेक लेवलवरती मी वरिष्ठ सभागृहामध्ये त्यावेळी चर्चा घडवून आणलेल्या आहेत आणि त्यामुळे हे स्वस्तची चर्चा जी होती तरी नवी मुंबई झाली आणि रेल्वे आली आपल्याला माहिती आहे नवी अनेक मुलं जे रेल्वेच्या मार्गाने मुंबईला जायची आणि त्यांना एड्सचं जे प्रमाण लागू झालं दिवाळ्यात बिलापूर अनेक गावामध्ये आपली अनेक मुलं गेली त्यावेळी तो प्रश्न घेतला तर त्या प्रश्नावरच मला राष्ट्रीय संसदपटू म्हणून मला त्यावेळी राष्ट्रकुल ठकुल त्या मिळालं प्रतिभादा पाटीलच्या हस्ते तर मी अनेक वेळा महाराष्ट्राचे चर्चा वरिष्ठ सभागृहामध्ये केलेल्या आहेत तर मला असं वाटलं की हे जे कोळीवाड्या आहेत जेव्हा मी जाते फिरते तर माझ्याकडे ते कोळीवाड्याचे प्रश्न सोडून देतात अनेक कोळीवाड्या माझ्याकडे येतात उत्तर पीरा बायंदरचे आलेले आहेत उरणचे आलेले लोक आहेत तुमचं साहेब कोळीवाडा आहे की तुम्ही पैसे आणता तुम्ही जे त्या बनवता तर आम्हाला पण सुधारणा करायची आहे तू कुठल्या डिपार्टमेंटकडे गेलो पाहिजे कुठल्या डिपार्टमेंटमधून आम्हाला पैसे मिळतील तसे अनेक प्रश्न असतात आता काल सुद्धा मी सभागृहात गेले तर बरेचसे लोक याच प्रश्न घेऊन माझ्या मागे फिरत होते की आमच्या इथे काही काहीतरी करा म्हणून आपल्या जितकं शक्य असेल ते आपण करायचं असं आणि अध्यक्ष सुद्धा बोलले की आपण मिटिंग लावू मुख्यमंत्री बोलले मग आता मला एक दिलासा वाटला की नाही येणाऱ्या हप्त्यामध्ये आपली बैठक होईल आणि एक चांगला निर्णय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आपण या महाराष्ट्रासाठी करू पण त्यात काय त्रुटी असतील काय असतील कशा पद्धतीने ते करावं लागेल ते अधिकारी वर्ग पूर्ण करून घेऊनच अभ्यासपणे हे त्यांना कसं तिथे काम करता येईल कारण कोळीवाड्यात तुम्ही त्या गावगावमध्ये बैठक माणूस महिला तरी मैत रस्त्यावर आणायला लागते एवढी गल्ली गल्ली श्वास घ्यायला जागा नाही तुम्ही जर दिवाळा कोळीवाड्यात ते बहिणी देवाला गेलात वरती तर दोन मिनिटांनी तुमचा श्वास फोडले ते लोक कसे राहतात त्याचं आपल्याला मी प्रचार दौऱ्यात केली हो तर दोन्ही बिल्डिंग पाच दहा तर अशा का परिस्थितीत पुनर्विकास कसा करायचा आणखी काय मदत करताय हा जो जेव्हा मिटिंग मध्ये ज्यावेळी विषय त्यावेळे अनेक आमदार त्या त्या विभागातले असतील आणि ते आपले आपले प्रश्न त्या त्या विभागात कसे हा फार मोठा प्रश्न आहे हा तुम्हाला दिसतो इतर छोटा नाही आहे कारण प्रत्येकाची जी भौगोलिक अवस्था ही वेगळी आहे माझ्या इथे वेगळे आहे सायनकोळीवाड्याची वेगळे आहे तर सायनकोळीवाड्यामध्ये अनेक बिल्डर गेले आहेत त्यामुळे त्या लोकांचे खूप बुच्च झाले काही जुने माझ्याकडे मध्ये आलेले मुकादा म्हणून पोळी त्यांचं परंपरागत त्यांची घरं आहेत त्यांना नाही द्यायचे आहेत त्यांना सुद्धा डेव्हलप करायचे या अशा काही ज्या गोष्टी आहेत तर त्या मिठीमधून त्या साध्य होतील अधिकारी कशा पद्धतीने ते प्रश्न सोडवतील आणि अध्यक्ष किंवा मुख्यमंत्री कशा पद्धतीने न्याय देतील त्याच्यावरती या पुढच्या हप्त्यामध्ये माझं लक्ष लागलेलं नाही आणि जसजसं तिथे होईल तुम्हाला ते अपडेट देत राहील कारण हा प्रश्न सुटणं फार गरजेचं आहे की जे मुलीपुत्र पूर्वीचे आगळी पोळी होते आज त्यांना उपडे पण आज आपण फक्त झोपडपट्ट्या नावे होतात त्यांना घरं मिळत आहेत पण ह्या लोकांचं कुठेच काही होत नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पहिला प्रश्न हातात घेतलेला आहे आणि आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून तो थोडं आहे खोटी आश्वासनं दिली जातात आणि मी स्पष्ट बोलते म्हणून लोकांना मी न असते कारण त्या बोलतात त्या चांगलं बोलत नाही त्या शिवीगाळी करतात स्पष्ट बोलणं म्हणजे शिमी नाही होत आहे एखाद्याला कॉलर पकडून कानात आले म्हणून शिमितीनं चिवीगाळी होते पण हे गोष्टी तुम्ही मला विचारता म्हणून जी खरं सांगायचं तर मी स्वतः समाधानी नाही कारण याच्यावरती मी दोन हजार चार पासून काम करते पण मला पाहिजे तसं यश मिळत नाही यश मिळालं त्याच्यात कोणतरी मिठाचा खडा टाकून ते यश बात जातो आणि त्यामुळे मी असमाधानी आहे की मी केलेल्या कामावरती कोणी ना कोणी येऊन तिथे ते काम कसं होणार नाही आता बघा बलिना सगळं काम झालं टेंडर झालं टेंडर प्रोसिजरपर्यंत मी पोचली पुन्हा जाऊन तिथे ते काम बंद केलं हॉस्पिटलचं तेच केलं होतं पण नशीब माझं की त्या हॉस्पिटलचं सगळ्या परवानग्या मिळाल्या मला तिथल्या म्हणजे प्रत्येक चांगलं का त्या तुम्हाला खरंच स्पष्टपणे जे सांगायचं तर ग्रामस्थांची घरं नामी होऊ नये म्हणून पहिला एक पार्टी काम करायची ती पार्टी जपली का दुसरी पार्टी करायची त्याच्यात तुम्हाला माहित आहे शिवसेनेनी करत आणलं तर काँग्रेस जाऊन नको करायचे काँग्रेसनी केलं तर शिवसेना नको करायची आणि त्याच्यामुळे काही प्रश्न या लोकांच्या मुळे इथले सुटले नाहीत असा माझा काम पडे आरोप आहे स्वभाव बदलता येतो का कपडे धागिने बदलता आणि मी बदलू देणार नाही आक्रमक आहे म्हणून तिथपर्यंत पोहोचले नाही तर तुम्ही कधीच गुंडाळून मला टाकलेच न तुम्ही नाही म्हणजे त्यातले पण बरेच आहे तिथे दिनेश लिहितो तीनशे सत्याहत्तर तो आली तो तीनशे मी नाही बोलली हजार लिहितात एक्क्याण्णव हजार आहे अरे काय स्पष्टीकरण सांगत्या तुम्ही सांगताना मी तीनशे सत्याहत्तर मतांनी काठावर आली ओके मला मान्य आहे ही लढाई होती तीनशे सत्याहत्तर काटावर मी पास झाली प्रमोट पास मला एक सांगा राजन विचारे साहेबांना इथे मतदान किती झालं लोकसभेला सांगा नव्वद हजार हो बरोबर आहे की नव्वद हजार आताच्या उमेदवाराला किती झाले एका मतदान कोणाचं होतं उपाट्याच होत तुमचं मतदान कुठे आहे दीड हजारच एक हजार चारशे पन्नास एवढंच तुमचं मतदान एवढा लाबा चाभा तुम्ही घेऊन गेले पार्टीतून एवढे नगरसेवक घेऊन गेले

चारशे चाळीस मतदार झालं काय आहेत म्हणे जनतेच्या मनातला आमदार मग तुझी मतं कुठे गेली जनतेच्या मनातल्या आमदाराला दीड लाख मतं पाहिजे होती प्रत्येक नगर नगरसेवकाला एक एकच मला मला माझी मतं पडली ना माझी मतं कमी झाली का कुठे माझी मतं कमी झाली का नाही झाली काय मी पण आणि दाखव कुठली तरी बाई मात्र चांगली नाही म्हणून करा, करा, बाईला किती बदनाम करायची परमेश्वर माझ्या मागे आहे म्हणून मी तीनशे सत्याहत्तर मतांतरी करून आली तुमची मतच नव्हती ती शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीची नव्वद हजार मत नव्वद हजार मतदान तुम्हाला आलं काय झालं का कुठे नवीन सूर्य उजाडलं का हे हे सांगितलं मत कुठे आहेत मग तुमचा लाडका उमेदवाराची मतदान कुठे एक हजार चारशे चाळीस इथं नव्वद हजार उजाडाची आहे जशी माझ्या पार्टीची मला मतं होती एटी सेवन थाउजंड मी वाढवली ना आणि हे जर विजय उभं केलं नसतं माझ्या विरोधात तर मी सव्वा लाखावर होती तुम्हाला तरी सवा लाख पडायला पाहिजे होते तुम्हाला एक हजार चारशे चाळीस का पडले याच गणित सगळ्यांनी मला सांगावं मी जे बोलते ना ते आकडेवारीवर वाल बोलते त्याच्यामुळे हे बोलायचा विषय होता पण आता तुम्ही काढलं माझं मतदान काय नाही तीनशे सत्याहत्तर तीनशे सत्याहत्तर ते सांगतात एक्याण्णव हजार कोणी घेत नाही पत्रकार पण त्याला बोलली